नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे, आपण भारतीय संविधानाचा अभ्यास करतो आणि भारताच्या संविधानात नागरिकांच्या कल्याणासाठी कायदे निर्मिती करण्यासाठी वेगवेगळ्या संस्थांची तरतूद करण्यात आलेली आहे. जर का तुम्हाला पूर्ण भारतासाठी कायदे निर्माण करायचे असतील तर भारताची संसद या कायद्यांची निर्मिती करत असते. पर्टिक्युलर तुम्हाला एखाद्या राज्यांसाठी कायद्याची निर्मिती करायची असेल तर याच्यासाठी राज्य किंवा राज्य विधिमंडळ कायद्यांची निर्मिती करत असतं. राज्यघटनेच्या 12 परिशिष्टापैकी 7व्या परिशिष्टामध्ये या राज्य आणि केंद्रांच्या अधिकारांची विभागणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एकूण 3 सूच्या दिलेल्या आहेत. पहिली आहे केंद्र सूची, दुसरी आहे राज्यसूची आणि तिसरी आहे समवर्ती सूची. आणि या 7व्या परिशिष्टाशी संबंधित जे कलम आहे की तिकडं तुम्हाला अधिकार विभागणीच्या तरतुदी पाहायला मिळतात, ते कलम आहे कलम 246. केंद्र सूचीतल्या विषयांबाबत कायदे करण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. राज्यसूचीतल्या विषयांबाबत कायदे करण्याचा अधिकार राज्य शासनाला आहे. तर समवर्ती सूचीबाबत कायदे करण्याचा अधिकार केंद्र सरकारलाही आहे आणि राज्य सरकारलाही आहे. परंतु जर का समवर्ती सूचीतल्या विषयांबद्दल केंद्र सरकारने कायदा केला आणि नंतर राज्य सरकारने कायदा केला तर राज्य सरकारचा कायदा तिथं एवढा प्रभावी ठरत नाही, तिथं केंद्र सरकारचा कायदा प्रभावी ठरत असतो. आता हे मी तुम्हाला एवढं प्रास्ताविक का सांगतोय, सध्या महाराष्ट्रात एका कायद्याची चर्चा चालू आहे, तो आहे मोक्का, MCOCA, मोक्का. आता त्याचा लॉंग फॉर्म काय, शॉर्ट फॉर्म काय, मी तुम्हाला सगळं खाली सांगणार आहे. 1999चा हा कायदा आहे. तर या कायद्याचा आपण परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचसोबत 2024मध्ये 3 नवीन कायदे लागू झालेले आहेत. नवीन नाही म्हणता येणार, जुनेच कायदे आहेत. त्या जुन्या कायद्यांची नावं बदलून त्याच्यातल्या थोड्या कलमात चेंजेस करून ते जुलै 2024मध्ये नव्याने लागू करण्यात आलेले आहेत. तर त्याच्याबद्दलही आपण थोडक्यात माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि नुकतीच 22व्या कायदा आयोगाची जी काय म्हणतो आपण त्याला वेळ होती तर किंवा तो कालावधी होता, तर तो कालावधी संपलेला आहे आणि 23व्या कायदा आयोग लागू झालेला आहे किंवा त्याची जो कार्यकाल होता तर तो सुरू झालेला आहे. तर या 3 महत्त्वाच्या गोष्टींचं आज आपण या लेक्चरमध्ये विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळं हे लेक्चर अगदी शेवटपर्यंत पहा, पेन आणि पेपर घेऊन बसा. काही नवीन गोष्टी ज्या तुम्ही पहिल्यांदाच ऐकणार आहात त्या नोट डाऊन करा की जेणेकरून या गोष्टी तुम्ही पेपरमध्ये लिहू शकता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आणि प्रीसाठी किंवा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नसाठी तुम्ही या पर्टिक्युलर टॉपिकवरती कसा जरी प्रश्न आला तर तुम्ही सोडवू शकता. चला, मोका कायदा, हा कायदा आहे 1999चा आणि हा कायदा आहे महाराष्ट्र सरकारचा, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने केलेला हा कायदा आहे. थोडक्यात त्याचं प्रास्ताविक पाहूया. राज्य सरकारने म्हणजे महाराष्ट्र राज्याने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवरती वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर 1999मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा, that is Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच मोक्का कायदा 1999 बनवलेला आहे. आता तुम्ही म्हणाल हा टाडा कायदा काय आहे, तर सर्वात शेवटी मी तुम्हाला जाता जाता टाडा कायद्याबद्दलही सांगणार आहे. त्याचं इथं स्पष्टीकरण न करण्याचं कारण म्हणजे टाडा कायदा 1995पासून अस्तित्वात नाही आहे, तो काढून टाकला आत्ता. आणि त्याच्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने एक नवीन कायदा केला. म्हणजे टाडा जो कायदा होता तर तो संपूर्ण देशाचा होता, केंद्र सरकारचा कायदा होता तो, परंतु तो कायदा 1995ला नष्ट झाल्यामुळं किंवा तो काढून टाकल्यामुळं असा कायदाच नव्हता की जो संघटित गुन्हेगारीवरती वचक निर्माण करेल, म्हणून महाराष्ट्र सरकारने या मोका कायद्याची निर्मिती केलेली आहे. ओके, टाडाचं मी तुम्हाला शेवटी जाता जाता सांगेन. आता या मोका कायद्याचा आधार घेऊन शहरातील संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यात मोठं यश आलंय. मुंबईनंतर पुणे पोलिसांनी या कायद्याचा प्रभावीपणे वापर केलाय. मोकाची कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालवला जातो. आलं लक्षात? एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. टाडा कायद्या नष्ट झाल्यामुळं त्याची जागा भरून काढण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने मोका म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा, म्हणजेच इंग्लिशमध्ये जर का सांगायचं झालं तुम्हाला Maharashtra Control of Organised Crime Act MCOCA कायदा 1999 केलेला आहे. ओके, म्हणजे पहिल्यांदा मुंबईमधली जी संघटित गुन्हेगारी होती तर त्याच्यावरती वचक निर्माण करणं हा कायद्याचा मोठा होता, मेन उद्देश होता. परंतु तो नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे हा कायदाच संपूर्ण महाराष्ट्रात देखील केला होता, परंतु टार्गेट एरिया जो होता तो मुंबई होता, परंतु आता संपूर्ण महाराष्ट्रात हा कायदा एक महत्त्वाची भूमिका पार पाडताना आपल्याला दिसतोय. आता या कायद्याचा उद्देश काय आहे ते पहा, हे एक्झामसाठी महत्त्वाचं आहे. संघटित गुन्हेगारी संघटना किंवा टोळी यांच्या गुन्हेगारी कृत्यास प्रतिबंध करण्यासाठी, त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि त्यांना तोंड देण्यासाठी आणि तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबींसाठी विशेष तरतुदी करण्याकरता हा अधिनियम जो आहे, हा कायदा जो आहे तर तो करण्यात आलेला आहे. अजून एकदा सांगतो, हा कायदा संपूर्ण महाराष्ट्रात लागू होतोय. 1999चा महाराष्ट्राचा हा 30वा अधिनियम आहे. हे तुम्हाला ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टीने हे 4-5 पॉईंट महत्त्वाचे आहेत. याच्यामध्ये या कायद्यामध्ये एकूण 30 कलमांचा समावेश आहे. याला कायद्याला राष्ट्रपतींची संमती 23 एप्रिल 1999ला मिळाली. महाराष्ट्राच्या राजपत्रात हा कायदा 24 एप्रिल 1999 रोजी प्रसिद्ध झाला आणि याची अंमलबजावणी जी आहे तर ती पूर्वलक्षी प्रभावानं झाली, म्हणजे अगोदरच्या डेटला झालेली आहे 24 फेब्रुवारी 1999 पासून. आलं लक्षात? म्हणजे 24 फेब्रुवारी 1999 आणि त्यानंतर घडलेले जे गुन्हे आहेत संघटित गुन्हे, तर त्याला मोका कायदा लावला जातो. आलं लक्षात? समजलं? तुमच्या बऱ्याचशा प्रश्नाची उत्तरे इथं क्लिअर झालेली आहेत. आता पुढे जाऊया. कायद्याचा उद्देश पाहिला, कायदा कधी लागू झाला, राष्ट्रपतींची संमती कधी, किती कलम आहेत आणि महाराष्ट्राचा कितवा अधिनियम आहे, याच्यावरती तुम्हाला ऑब्जेक्टिव्हला प्रश्न विचारले जातात. हे एकदा नोट डाऊन करा किंवा स्टॉप करून हे लिहून काढा किंवा व्हिडिओ थोडासा पॉज करून वाचून घ्या, जसं तुम्हाला जमेल तसं करा. आता हे झालं कायद्याबद्दल. आता मोका लावला कधी जातो, ओके, तर ते पाहूया.
गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून प्रथम समज दिला जातो. म्हणजे हे सर्वच पोलीस स्टेशनमध्ये केलं जातं. म्हणजे पोलिसांना तर काय हाऊस नाही की तुमच्यावरती प्रत्येकाला गुन्हा दाखल व्हावा, परत पहिल्यांदा तुम्हाला समज दिली जाते. पण या संधीचा आरोपीने गैरफायदा घेतला तर पोलिसांच्या रेकॉर्डवरती येतो, तो गुन्हा तुमचा रेकॉर्डवरती येतो. आरोपीवर अटकेची तसंच नंतर तडीपारीची कारवाई होते. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुमचा गुन्हा ज्यावेळेस रेकॉर्डवर येतो तर तुम्हाला अटक होती एकतर, किंवा तुम्हाला तडीपार केलं जातं. तडीपार म्हणजे काय की ठराविक प्रिमायसेसमध्ये तुम्ही यायचं नाही. निवडणुकीचा ज्यावेळेस पिरियड चालू असतो तर तुम्हाला ऐकायला मिळालं असेल की शहरातल्या किंवा तुमच्या गावातल्या गुंडांना तडीपार केलं आहे, ओके, ते हे असतं. अशा आरोपींना अटक केली जाते, तरीसुद्धा आरोपीमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपारीची कारवाई केली जाते. यानंतरही आरोपीमध्ये जर सुधारणा होत नसेल तर अशावेळी पोलिसांना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस सगळे पर्याय संपतात तर त्यावेळेस मोक्का अंतर्गत त्या संबंधित आरोपीवरती कारवाई केली जाते. ओके, आलं लक्षात, समजलं? आता पुढे जाऊया. आता ही कोणावर मोकांतर्गत कारवाई होते ते महत्त्वाचं आहे, ते पाहून घ्या. आता हप्ता वसुली, खंडणी, अपहार, खंडणीसाठी अपहार, सुपारी देणे, खून, खंडणी, अंमली पदार्थांची तस्करी यांच्यासारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यावरती मोका लावला जातो. म्हणजे लक्षात घ्या, हप्ता वसुली कोण करत असेल, खंडणीसाठी कोणाचं अपहरण झालं असेल, सुपारी दिली असेल, खून झाला असेल, खंडणी मागितली असेल आणि अंमली पदार्थांची तस्करी केली असेल, तर हे जे 6 गुन्हे आहेत तर याच्यासाठी संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवरती मोका कायदा लावला जातो. मोका लावण्यासाठी गुन्हेगारांची 2 किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते, हे लक्षात ठेवा, 2 किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकटा गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. म्हणजे जर का टोळी असेल तर टोळीतील एकट्या गुन्हेगाराने गुन्हा केलेला असावा लागतो किंवा अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो, हे लक्षात घ्या. तसंच अटक केलेल्या आरोपीपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेलं असणं बंधनकारक आहे. बघा, भारतीय न्यायव्यवस्थेचे वैशिष्ट्य ना तुम्हाला एक वेगळं वैशिष्ट्य दिसून येईल. म्हणजे ज्यावेळेस आपण राईट म्हणजे फंडामेंटल राईट्स पाहतो तर तिथं आरोपीचे सुद्धा काही हक्क आहेत, काही मूलभूत अधिकार आहेत. ओके, म्हणजे प्रवासाचा कालावधी वगळून त्याला 24 तासाच्या आत जवळच्या दंडाधिकाऱ्यासमोर त्याला सादर करावं लागतं, हातात बेड्या घालायचे का नाही ठरवावं लागतं. जर का एखाद्या महिला गुन्हेगाराला अटक करायची असेल तर महिला कॉन्स्टेबल सोबत लागते. म्हणजे भारताची राज्यघटना लोकशाही राज्यघटनांपैकी जगातली सगळ्यात सुंदर राज्यघटना मानली जाते. त्याची कारणं ही आहेत. काय म्हणजे लगेच तुम्ही मोका लावलं आणि लगेच सगळ्या गोष्टी होतील असं नाही. काय त्याची कारणं काय आहेत बघा, म्हणजे कारवाई कशी केली जाते. अटक केलेल्या आरोपीपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेलं असणं बंधनकारक आहे. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत वाढवून मिळते. जर का आरोपीला अटक झाली आणि पोलिसांना ते आरोपपत्र सादर करता आलं नाही तर पुढे 6 महिने जे आहे तर त्यांना ती मुदत वाढवून मिळते. या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकर जामीन नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्षे तुरुंगात राहतात आणि त्यामुळे त्यांची की सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी मोडकळीस आलेली असते.
बघा, म्हणजे भारताच्या न्यायव्यवस्थेचं अजून एक वैशिष्ट्य जर का तुम्हाला सांगायचं झालं तर गुन्हेगारीवरती प्रतिबंध घालणं, गुन्हेगारी निर्बंधित करणं हा तर एक त्याच्या पाठीमागचा महत्त्वाचा उद्देश आहेच आहे. परंतु म्हणजे तुम्ही किती गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देणार किंवा काय करणार, परंतु जर का तुम्ही जास्त दिवस तुरुंगात म्हणजे गुन्हेगार जास्त दिवस तुरुंगात राहिला तर त्याची जी टोळी होती तर ती टोळी मोडकळीस येईल. म्हणजे बघा, एखाद्या जर का म्होरक्याला अटक झाली तर बऱ्याचशा गोष्टी आहेत तर त्याच्यावरती निर्बंध प्रतिबंध ॲटोमॅटिकली येतात. म्हणजे प्रत्येक वेळेला शिक्षा करूनच प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यापेक्षा एखाद्याचं मोरल डाऊन करून सुद्धा बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, हे त्याचं चांगलं उदाहरण आहे. आलं लक्षात? समजलं? मोकाची कारवाई कोणावरती होते हे क्लिअर झालेलं आहे. आता पुढे जाऊया. मोका लावण्याची प्रक्रिया काय आहे बघा. खून, खंडणी 307. आता 307 म्हणजे हे IPC मधलं एक कलम आहे, म्हणजे आता BNS मधलं कलम आहे, तर ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे 307 काय ते, टेन्शन नका घेऊ. दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी, तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांचा मागील 10 वर्षाचा इतिहास असणं कारवाईसाठी आवश्यक आहे. ज्यात 2 किंवा 2पेक्षा अधिक गुन्हे दाखल असणं आणि पूर्वी 3 किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणं अशा गुन्हेगारावर मोकांतर्गत कारवाई होऊ शकते. कोणावरती कारवाई होऊ शकते तर याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला इथं आहे, हे लक्षात ठेवा. जर का मे बी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार याच्यावरती कायद्यांवरती प्रश्न विचारले तर हे तुमचं इथं तुमचं स्टडी मटेरियल ऑल क्लिअर आहे. याशिवाय PSI करतात किंवा जिथं जिथं तुम्हाला कायद्याचा रेफरन्स येईल तर तिथं तिथं तुम्हाला हे विचारलं जाण्याची शक्यता आहे. याशिवाय जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या ज्यांचा हिंसाचार आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हा करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. म्हणजे मोका लावण्याची प्रक्रिया काय आहे आणि तो कुणावरती लावला जातो तर त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला मी इथं दिलेलं आहे. आता या कायद्याअंतर्गत म्हणजे मोका कायद्याअंतर्गत शिक्षा काय आहेत. हा दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, मोका कायद्यालाच MCOCA असंही म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. म्हणजे MCOCA हे इंग्लिश आहे आणि मोका हे आपण मराठी सर्वसामान्यपणे ते रूढ झालेलं आहे. MCOCA आणि मोका हे एकच आहे, हे काय वेगळे वेगळे नाही. मोका अंतर्गत शिक्षा काय आहेत बघा. मोका लागू झाल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. म्हणजे अटक व्हायच्या अगोदर जामीन मिळतो बऱ्याचशा आरोपींना, परंतु जर का मोका लागला असेल तर अटकपूर्व जामीन मिळत नाही. याशिवाय भारतीय दंडविधान संहिता आणि आत्ता त्याचं काय झाले भारतीय न्याय संहिता, हे शेवटी आपण पाहणारच आहोत. ओके, दंडविधान संहिता आणि न्याय संहितेतला फरक शेवटी आपण पाहणारच आहोत. लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्काच्या कलम 3(1 नुसार देता येईल. ही शिक्षा किमान 5 वर्ष असते, ते जन्मठेपेपर्यंत राहते. त्याचबरोबर किमान दंड हा 5 लाखापर्यंतचा असतो, म्हणजे शिक्षाही जास्त आहे आणि दंडाची रक्कमसुद्धा जास्त आहे. ओके, म्हणजे शिक्षा प्लस दंड ही अशी तरतूद आहे. म्हणजे किमान 5 वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेप आणि प्लस 5 लाख रुपये दंड अशी मोका अंतर्गत शिक्षेची तरतूद आहे. ओके, याशिवाय जर का मोका लागू झालाच एखाद्या आरोपीला तर त्या आरोपीच्या मालमत्ता जप्त करण्याची तरतूदसुद्धा या कायद्यात करण्यात आलेली आहे. संघटित गुन्हेगारी करून जर का आर्थिक फायदा घेतला जात असेल किंवा टोळी तयार करून जर का गुन्हेगारी करत असाल तर या संदर्भात मोकाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे संघटना असणं गरजेचं आहे. संघटित असून जर का तुम्ही आर्थिक फायदा घेत असाल किंवा आर्थिक लुबाडणूक करत असाल तर, आणि टोळीच्या स्वरूपात जर का तुम्ही गुन्हे करत असाल तर मोकाची तरतूद केली जाते किंवा मोका लावला जातो. आलं लक्षात? समजलं? सोपं आहे. पुढे बघा, आता कायद्याची गरज का भासली ते आपण थोडक्यात पाहूया. 1990च्या दशकात मुंबई आणि महाराष्ट्रातील काही भागांमध्ये संघटित गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं होतं. दाऊद इब्राहिम असेल, छोटा राजन असेल, अरुण गवळी व तत्सम गुन्हेगारांच्या टोळ्यांनी खंडणी वसुली, जमिनी बळकावणं आणि हत्या आदी गुन्ह्यांच्या माध्यमातून मुंबईसह इतर भागांमध्ये आपला प्रभाव निर्माण केला होता. त्यांना रोखण्यासाठी भारतीय दंड संहिता म्हणजे आत्ताची भारतीय न्याय संहिता आणि दहशतवाद विरोधी कायदा that is टाडा या कायद्यांचा वापर केला जात होता. परंतु संघटित गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी स्वतंत्र कायदा नव्हता गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा, बरोबर. विविध घटनांमध्ये गुन्हेगारांचा अप्रत्यक्षरित्या सहभाग असल्याने आणि त्यांचे पुरावे गोळा करणं अवघड असल्याने त्यामुळे गुन्हेगारांना शिक्षा देणं कठीण झालं होतं. 1995मध्ये टाडा कायदा रद्द झाला. 1985ला केंद्र सरकारनं टाडा कायदा लावला होता. तो रद्द का झाला त्याची कारणं मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, ज्यावेळेस आपण टाडा कायद्याबद्दल डिस्कस करू. 1995ला हा टाडा कायदा रद्द झाल्यानंतर संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणताही कठोर कायदा उरला नव्हता. त्यामुळे MCOCA किंवा मोकासारख्या विशेष कायद्याची गरज निर्माण झाली हे त्याच्यावरून आपल्याला दिसून आलं. समजलं? आणि मग मोका कायदा 1995ला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने तयार केला. आता कायद्याचं महत्त्व काय आहे बघा. संघटित गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी हा कायदा प्रभावी असल्यानं त्याद्वारे गुन्हेगारांवर कारवाई केली जाते. संघटित गुन्हेगारांचं नेटवर्क खूप मजबूत होतं, त्यावर आळा घालण्यासाठी आणि गुन्हेगारांना कठोर शिक्षा देण्यासाठी MCOCA कायदा महत्त्वपूर्ण ठरला. संघटित गुन्हेगारांच्या माध्यमातून मिळवलेली संपत्ती जप्त करण्याचा अधिकार या कायद्यामुळे पोलिसांना मिळाला. त्याचप्रमाणे साक्षीदार संरक्षण आणि कठोर चौकशीचे अधिकारी या कायद्याने पोलिसांना दिल्याने पोलिसांना संघटित टोळ्यांना लगाम घालणं शक्य झालं. याशिवाय मोक्का अंतर्गत आरोपींना जामीन मिळण्यास मर्यादा घातल्यामुळं पोलिसांना तपासासाठी वेळसुद्धा मिळतोय. कारण जर का जामीनच नाही मिळाला तर पोलीस अधिक चांगल्या प्रकारे तपास करू शकतात आणि आरोपीला किंवा गुन्हेगारांना शिक्षा होण्याचे चान्सेस तिथं जास्त असतात. आता या कायद्यांवरती म्हणजे मोक्का कायद्यावरती काही टीका केल्या जातात किंवा या कायद्यासमोरची काही आव्हानं आहेत, तर ती कोणती आहेत ते पाहूया. अनेक वेळा पोलीस अधिकारी चुकीच्या व्यक्तींवरती मोका लावतात, यामुळे मानवी हक्कांचं उल्लंघन होतं असा आरोप पोलिसांवरती केला जातो. या कायद्यात आरोपींना तातडीने जामीन मिळत नाही, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. अनेकदा राजकीय दबावाखाली कारवाई केली जाते. जामीन मिळत नाही त्याच्यामुळं बऱ्याच वेळेला याच्यामध्ये राजकीय दबावाखाली सुद्धा कारवाई केल्या जात असल्याचं आपल्याला दिसून येतंय. याशिवाय कायद्याचा वापर करताना न्यायव्यवस्थेपुढे आव्हाने निर्माण होतात. गुन्हेगारांविरुद्ध मजबूत पुरावे गोळा करणं अवघड ठरतं. खोट्या तक्रारीमुळे निर्दोष लोकांवर कारवाई होण्याची भीती असते. त्यामुळे या कायद्याचा वापर अधिक पारदर्शक करण्याचे निर्देश न्यायालयाने वेळोवेळी यापूर्वी दिलेले आहेत. म्हणजे अधिक ट्रान्सपरंटली किंवा अधिक पारदर्शकरित्या, म्हणजे याच कायद्याचं नाही आहे तर भारतात जेवढे जेवढे कायदे आहेत, महाराष्ट्रात जेवढे जेवढे कायदे आहेत, तर ते अतिशय पारदर्शकपणे त्याच्या अंमलबजावणी व्हायला पाहिजे, तरच खऱ्या गुन्हेगारांना, खऱ्या आरोपींना शिक्षा होईल, नाहीतर निरापराध लोक या कायद्याच्या कचाटीत सापडून ती भरडली जातील. ओके, त्याच्यामुळं कायद्याची अंमलबजावणी करणं खूप गरजेचं आहे आणि ती व्यवस्थित किंवा पारदर्शकपणे करणं गरजेचं आहे. आता जे मी सुरुवातीला एक प्रश्न सोडला होता तो आहे टाडा. ओके, टाडा कायदा, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात बघा, Terrorist and Disruptive Activities Prevention Act हा केंद्र सरकारचा कायदा आहे. ओके, याला सामान्यतः टाडा म्हणून ओळखलं जातं. हा दहशतवादी आणि विस्कळीत उपक्रम प्रतिबंध कायदा 1985 ते 1995 भारताच्या दहशतवाद विरोधी कायदा हा होता. पंजाबमध्ये घुसखोरीच्या पार्श्वभूमीवर या कायद्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. म्हणजे दहशतवाद, ओके, किंवा आतंकवाद तो डिस्ट्रॉय करायचा आणि त्याला प्रतिबंध करायचा, याच्यासाठी केंद्र सरकारने या कायद्याची निर्मिती करण्यात आली होती. परंतु हा कायदा फक्त 10 वर्ष राहिला. 1985ला हा कायदा लागला आणि 1995ला हा कायदा पुन्हा काढून टाकण्यात आला. ओके, का काढून टाकण्यात आला मी तुम्हाला सांगतो. हा दहशतवाद विरोधी भारताचा कायदा होता. कायदा 23 मे 1985 रोजी संपूर्ण भारतभर लागू झाला. दहशतवादी कारवायांना परिभाषित आणि प्रतिरोधावर आणण्यासाठी सरकारद्वारे हा कायदा बनवला गेला. हा पहिला भारताचा दहशतवाद विरोधी कायदा होता, हे लक्षात ठेवा. समजलं? 1989, 1991 आणि 1993मध्ये कायद्याच्या दुरुपयोगाच्या वाढत्या आरोपांमुळे 1995मध्ये हा कायदा रद्द करण्यात आला आणि या कायद्याखाली भरलेले खटले मात्र अजूनही चालूच आहेत. कुख्यात डॉन दाऊद इब्राहिमला जबरदस्त हादरा देत अनेक गुन्हेगारी कारवाई पार पाडणारा अरुण गवळी हा टाडा कायद्यान्वये अटक केलेला महाराष्ट्र राज्यातील पहिला गँगस्टर होता. तसंच टाडा कायद्याअंतर्गतच न्यायालयाकडून शिक्षा ठोठावलेला सुद्धा गवळी हा पहिला गँगस्टर होता. ओके, याच्याबद्दल काय प्रश्न विचारणार नाहीत तुम्हाला. म्हणजे हे ज्या तीन लाईन आहेत त्याच्याबद्दल प्रश्न विचारण्याची शक्यता कमी आहे. दाऊद इब्राहिम आणि अरुण गवळी यांच्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारले जाणार नाहीत, परंतु टाडा कायद्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, हे लक्षात ठेवा. 1985 ते 1995 पंजाबमध्ये जे घुसखोरी झाली होती, ओके, ऑपरेशन ब्लू स्टार वगैरे, तर त्याच्याशी रिलेटेड त्यावेळेस हा कायद्याची निर्मिती करण्यात आलेली होती. आलं लक्षात? हे झालं मोका कायदा आणि टाडा कायदा. याशिवाय आता भारतात 3 नवीन कायद्यांची निर्मिती करण्यात आलेली आहे. नवीन कायदे नाही म्हणता येणार, जुन्या कायद्यांची नावं बदललीत. 3 नवीन फौजदारी कायदे देशभरात 1 जुलै 2024 पासून लागू झालेले आहेत. ओके, आता इथं मी केले व्यवस्थित. पहिल्यांदा जुन्या कायद्याचं नाव, नवीन कायद्याचं नाव आणि कलमांची संख्या. जुना कायदा भारतीय दंड संहिता, that is IPC 1860चा कायदा होता. त्या कायद्याचं नवीन नाव आहे भारतीय न्याय संहिता, that is BNS 2023, कलमांची संख्या आहे 358. दुसरा कायदा आहे फौजदारी प्रक्रिया संहिता, that is CrPC 1973चा कायदा.
त्याचं नवीन नाव आहे भारतीय नागरी संरक्षण संहिता, that is BNSS 2023 आणि कलमांची संख्या आहे 351. अजून एक कायदा आहे भारतीय पुरावा कायदा, that is Indian Evidence Act, 1860चा कायदा होता. त्याचं नवीन नाव आहे भारतीय साक्ष अधिनियम 2023, that is BSA आणि कलमांची संख्या आहे 170. लक्षात ठेवा, तीन जुने कायदे होते, त्याची फक्त नावं बदललेत आणि थोडीशी कलमांमध्ये बदल केलेला आहेत. आता ते महत्त्वाच्या कायद्यामध्ये जे कलमांमध्ये बदल केलेले आहेत ते आपण कलमं व्यवस्थितपणे पाहूया. आता हा जो IPC कायदा आहे तर तो महत्त्वाचा आहे, त्याच्याबद्दल आपण जरा डिटेलमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. बघा, तुम्हाला तीन कॉलम दिसत आहेत, इथं अनुक्रमण क्रमांक आहे, गुन्ह्याचं नाव आहे, जुना जो कायदा होता IPC 1860 त्यात कुठली कलम होती आणि जी भारतीय न्याय संहिता 2023 की जो 2024 पासून लागू झाली तर त्याच्यातली कलमं कोणती. आता बघा, खुनासाठी जुनं कलम होतं IPCमध्ये 302, नवीन कलम आहे 101. फसवणुकीसाठी होतं 420 आणि आत्ता आहे 316. लक्षात ठेवा, संसदेत 420 या सीटवरती कोणी बसत नव्हतं, इवन आत्ता पण बसत नाही आहे. जर का मी चुकत असेल तर क्लिअर करा, कारण त्याला 420 420 म्हटलं जायचं, हे लक्षात ठेवा. जमावबंदी 144 कर्फ्यू तुम्हाला माहीतच असेल, याच्यावरती आपण एक लेक्चर घेतलेलं आहे लॉकडाऊनच्या काळात, ते पहा तुम्ही. नवीन जमावबंदीचं कलम आहे 187. देशद्रोहाचं जुनं कलम होतं 124A, नवीन कलम आहे 150. बलात्काराचं जुनं कलम होतं 376, नवीन कलम आहे 63. सामूहिक बलात्काराचं जुनं कलम होतं 376D किंवा ड, नवीन कलम आहे कलम 70. हत्येचा प्रयत्नाचं जुनं कलम होतं 307 आणि नवीन कलम आहे 109. ओके, आलं लक्षात, समजलं? हे IPC अंतर्गत जुनी कलम आहेत आणि ही भारतीय न्याय संहिता अंतर्गत नवीन कलम आहेत. याच्यात काही एवढं महत्त्वाचं नाही आहे, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण हे जे गुन्हे आहेत खून, फसवणूक, जमावबंदी, देशद्रोह, बलात्कार, सामूहिक बलात्कार आणि हत्येचा प्रयत्न, याच्यात हे तुम्ही दररोज पेपरला वाचताय आणि याच्याशी रिलेटेड आयोग तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा विचारू शकतो, त्याच्यामुळे हे नीट टेबल पाठ करून घ्या. ओके, इथे लक्षात समजलं? चला पुढं. आता बघा, हे जे फौजदारी कायदा आहेत तर त्या फौजदारी कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी काही समित्यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्याच्यामध्ये 2003ला VS Malimath समिती स्थापन करण्यात आली होती, फौजदारी न्याय प्रणालीचं पुनरावलोकन आणि सुधारणा सुचवण्यासाठी 2003ची ही समिती आहे. त्याच्यानंतर 2007मध्ये माधव मेनन समितीची स्थापना करण्यात आली होती फौजदारी न्यायव्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी. त्याच्यानंतर 2020मध्ये गृह मंत्रालयाने फौजदारी कायद्याच्या 3 संहितांचं पुनरावलोकन करण्यासाठी रणवीर सिंग समितीची स्थापना करण्यात आलेली होती. आणि याच्यानंतरच 2023मध्ये या कायद्यांमध्ये सुधारणा झाली आणि जुलै 2024-24मध्ये या कायद्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. ओके, आता हे जे नवीन कायदे लागू झालेले आहेत तर त्या नवीन कायद्यांसाठी ते समजून घेण्यासाठी काही नवीन उपक्रम केलेले आहेत, तर ते कोणते कोणते आहेत ते बघा. पहिला आहे संज्ञान ॲप.
भारतीय रेल्वेनी 1 जुलै 2024पासून लागू होणाऱ्या 3 नवीन फौजदारी कायद्यांची सखोल माहिती देण्यासाठी सज्ञान किंवा त्याला सज्ञान हे मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केलं आहे. Railway protection force that is RPF प्रमुख मनोज यादव, सॉरी इथं 14 झाले, यादव यांनी RPFच्या टेक टीमने डिझाईन केलेले आणि विकसित केलेले हे मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. सज्ञान RPFने लॉन्च केले, लक्षात ठेवा. संकलन ॲप फौजदारी कायद्यांच्या बदलादरम्यान संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून national crime record bureau that is NCRB संकलन हे विशेष ॲप तयार केलं आहे. याद्वारे सहजरित्या नवख्या आणि जुन्या कायद्यातील तरतुदींचा तुलनात्मक अभ्यास तुम्हाला करता येणार आहे. सज्ञान ॲप जे आहे तर ते रेल्वे प्रोटेक्शन फोर्स RPFचं आहे आणि संकलन जे ॲप आहे तर ते NCRBचं म्हणजेच नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचं आहे, हे लक्षात ठेवा. ओके, that's it, हे सोपं आहे. आता कायदा आयोग, मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की 22व्या कायदा आयोगाची जी मुदत आहे तर ती संपलेली आहे आणि 23व्या कायदा आयोगाची स्थापना झालेली आहे. तर त्याच्याबद्दल आपण थोडक्यात पाहूया. कायदा आयोग हा एक गैरवैधानिक आयोग आहे. केंद्रीय कायदा आणि न्याय मंत्रालयाद्वारे राजपत्र अधिसूचनेद्वारे याची स्थापना करण्यात आलेली आहे. सरकारला कायद्याच्या कामकाजाचे पुनरावलोकन करण्यास मदत करणं, अप्रचलित कायदे रद्द करण्याची शिफारस करणं आणि सरकारने संदर्भित केलेल्या बाबींवर शिफारसी करणं ही या आयोगाची मुख्य कार्य आहेत. ओके, आयोगाची मुख्य कार्य. याशिवाय आयोगाचे अध्यक्ष कोण असतात तर सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश हे आयोगाचे अध्यक्ष असतात. स्वातंत्र्यानंतर स्थापन केलेल्या 22 कायदा आयोगांनी एकूण 289 अहवाल गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला सादर केलेले आहेत. 22व्या आयोगाचे अध्यक्ष कर्नाटक उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश ऋतुराज अवस्थी हे होते, लक्षात ठेवा. आणि 23व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती BP Sinha यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे 23व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष म्हणून. आलं लक्षात, समजलं? लॉर्ड मेकॉलेच्या अध्यक्षतेखाली 1833च्या चार्टर ॲक्टनुसार 1834मध्ये पहिला कायदा आयोग स्थापन करण्यात आलेला होता. ओके, 1833च्या चार्टर ॲक्टनुसार 1834मध्ये भारताचा पहिला कायदा आयोग स्थापन करण्यात आलेला होता. स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने 1955मध्ये भारताचे तत्कालीन महाधिवक्ते MC Setalvad यांच्या अध्यक्षतेखाली पहिला कायदा आयोग स्थापन केला. म्हणजे स्वातंत्र्यानंतरचा पहिला कायदा आयोग 1955मध्ये स्थापन झाला आणि स्वातंत्र्या अगोदरच्या भारताचा पहिला कायदा आयोग 1934मध्ये 1834मध्ये स्थापन झाला, हे लक्षात ठेवा. आलं लक्षात? एक स्वातंत्र्याच्या अगोदर आणि स्वातंत्र्यानंतरचा पहिला 1955मध्ये, समजलं? तर अशा रीतीनं या लेक्चरमधून मी तुम्हाला मोक्का म्हणजेच मकोकाबद्दलची माहिती, टाडाबद्दलची माहिती, जे नवीन 3 फौजदारी कायदे लागू झाले त्याच्याबद्दलची माहिती, त्याच्याबद्दलच्या निर्माण करण्यात आलेल्या सुधारणा समित्या आणि कायदा आयोगाबद्दलची माहिती या लेक्चरमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याशिवाय VJS E स्टडीच्या YouTube channel, Telegram channel, Instagram आणि फेसबुक या 5 सोशल मीडियावरती कनेक्ट झाला नसेल तर कनेक्ट व्हा, कारण अधिकारी आणि महाराष्ट्रातील तज्ज्ञ फॅकल्टीचं मार्गदर्शन, बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षाभूमिक परिपूर्ण तयारीसाठी फ्री वन स्टॉप सोल्युशन म्हणजे VJS eStudy हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म. याला तुम्हाला जर का जॉईन व्हायचं असेल तर फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, यूट्यूब आणि टेलिग्राम या 5 सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही आमच्यावर जोडले जाऊ शकता. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJS eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. हे लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.